शेतकरी मित्रांनो, आपण पिकाला बारा एकसष्ट हे विद्राव्य खत जे आहे फुलोरा अवस्थेमध्ये आणि मुळा फुटताना फळफांद्या लागताना देतो मित्रांनो. परंतु या बारा एकसष्ट झिरो हे जे खत आहे यामध्ये बारा टक्के नत्र आणि एकसष्ट टक्के स्फुरद आहे. तर हे पिकाला किती दिवसामध्ये उपलब्ध होतं आणि किती दिवसामध्ये संपतं हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नत्र यामध्ये जे बारा टक्के आहे मित्रांनो, तर हे चौथ्या दिवसापासून लागतं मित्रांनो आणि दहा दिवसामध्ये संपते. म्हणजे चार ते दहा दिवसाच्या दरम्यान पिकाला ते उपलब्ध होते. त्यानंतर स्फुरद जे एकसष्ट टक्के स्फुरद आहे तर ते सातव्या दिवसापासून पिकाला लागायला सुरुवात होते आणि एकविसाव्या दिवशी संपतं मित्रांनो. म्हणजे खूप मोठा कालावधी स्फुरद लागण्याचा आहे. स्फुरदचा फायदासुद्धा तेवढाच होतो. त्यामुळे बारा एकसष्ट जर आपण वापरला तर त्याचा फायदा हा पिकाला फुलं लागण्यासाठी, फळं लागण्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो, फळफांद्या वाढण्यासाठी महत्त्वाचा ठरतो. तर शेतकरी मित्रांनो, पिकांना विद्राव्य खत देणं जेवढं आवश्यक आहे ते कधी आणि कोणतं द्यावं, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत पिकाला नेमके आपण कधी द्यावं आणि हे काम काय करतं. तर मित्रांनो, हे तुमचं जे विद्राव्य खत आहे बारा एकसष्ट झिरो हे फुलोरा लागताना जे पीक आहे फुलोरा अवस्थेत येताना आपल्याला देणं आवश्यक आहे. त्यानंतर फळफांद्या ज्यावेळेस फुटतात त्यावेळेस देणं आवश्यक आहे आणि झाडांना जास्तीत जास्त मुळा फुटाव्यात, रूट जास्त डेव्हलप व्हाव्यात यासाठी बारा एकसष्ट देणं हे फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपल्याला याचा वापर करणं हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण यामध्ये एकसष्ट टक्के स्फुरद असल्यामुळे फ्लॉवरिंगसाठी मदत होते, त्यानंतर रूट डेव्हलपमेंटसाठी मदत होते आणि फळफांद्या वाढण्यासाठी मदत होते मित्रांनो. आणि बारा टक्के नत्र असल्यामुळे ग्रीनरीसुद्धा प्लांटला चांगली असते. तर या पद्धतीने फक्त हे वापरायचं कधी हे लक्षात घ्या. वेगवेगळ्या पिकामध्ये पीक एक महिन्याचं झाल्यानंतर तुम्ही याचा वापर तीन ते चार किलो प्रति एकरीप्रमाणे वापर करू शकता. व्हिडिओ आवडला लाईक करा, आपल्या इतर शेतकऱ्यांना शेअर नक्की करा मित्रांनो, आणि आतापर्यंत फॉलो केलं नसेल तर फॉलो नक्की करा. धन्यवाद.